देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देखो आसमां में खिलकर सूरज निकल रहा है. देश का परचम अब ऊंचा उड़ रहा है. बरसों का अंधेरा रोशन हो रहा है. गरीब की रसोई से धुआं हट रहा है. मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
भुतकरवाडी येथे माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीनं बांधण्यात आलेल्या श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ कार्यालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. ज्येष्ठ नागरिक समाजामध्ये वावरत असताना त्यांना विविध अडचणींना सामोरे जावे लागले आहे. त्यामुळे ज्येष्ठांच्या अनुभवाचा उपयोग आजच्या युवा पिढीला प्रेरणादायी आणि ऊर्जा देणारा आहे. ज्येष्ठ नागरिक हे तरुणांना लाजवेल असे चांगले काम समाजामध्ये करत आहे. श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन समाजामध्ये चांगले काम उभे करत आहे. कैलासवासी निवृत्ती नाना लांडे यांनी खऱ्या अर्थानं वयोवृद्धांना एकत्र करून ज्येष्ठ नागरिकांची संघटना स्थापन केली व या माध्यमातून आपल्या विचाराची देवाणघेवाण सुरू झाली. ज्येष्ठ नागरिकांना आपले आयुष्य सुखकर आणि आनंददायी जावे यासाठी त्यांना एकत्र येऊन बसण्यासाठी भव्य दिव्य असे कार्यालय उभे करून दिले आहे. ज्येष्ठ नागरिक हे समाजामध्ये महत्त्वाचा घटक असून त्यांच्या मार्गदर्शनाची खरी गरज असल्याचं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केले.
आपण खरोखर भाग्यवंत आहोत की आम्हाला हा वार्ड मिळाला आणि आपल्यासारखे ज्येष्ठ नागरिक माता भगिनी यांच्या नेतृत्व करण्याचा आम्हाला संधी दिली, त्याचा आम्ही खरोखर भाग्यवान मानतो. आपण आज म्हणून आम्ही आहे हे मागच्या वेळेस पण मी सांगितलेलं आहे. तर अशा या सर्व वार्ड क्रमांक 6 मधील ज्येष्ठ नागरिक माता भगिनी यांचं प्रथम मी स्वागत करतो की आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य करत राहता आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कधी मागण्याची, ते तरी म्हणले तुम्हाला म्हणावं लागलं, मी तो म्हणतो म्हणावं पण लागलं नाही, एकदाच म्हणले आणि लगेच आपण हे काम केलेलं आहे. म्हणजे आपल्याला जास्त मागण्याची गरज नाही, न मागता आपल्याला भरपूर भेटतं. तर आपणही भाग्यवंत आहात की असं आपल्याला भाग मिळाला आणि ह्या भागामध्ये आपण काम करता, आपण लगेच 110 सदस्य केले. आज नगर जिल्ह्यामध्ये असा कुठलाही ज्येष्ठ नागरिक संघ नसेल की इतक्या झपाट्याने इतकं चांगलं कार्य करतो. त्याचं श्रेय हे दोन्हीही भीमाशंकर लांडे असतील आणि कैलासवासी निवृत्ती नाना लांडे असतील, तसेच त्यांना साथ मिळाली काळे सर असतील, सर्व त्यांचे कोणाचं नाव घ्यावा इथं असं हे चढाओढ आहे, कोण किती काम करतं ना का बस. त्याच्यामुळं हे सर्वच ज्येष्ठ नागरिक माता भगिनी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करता. महिलांची सुद्धा आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो, पण इथं महिलांची सुद्धा संख्या भरपूर आहे. आज आपण इतका चांगला हॉल बांधलेला आहे, यापुढेही आपल्याला जे काही लागेल ते न मागता आपल्याला मिळेल. तसेच आपले मनोज ताटे यांनी सुद्धा 11,000 रुपये कबूल केले. तसेच मनोज लांडे असतील त्यांनी फॅन दिले, भाऊंनी खुर्च्या टेबल दिले. मी हॉलच्या वेळेस सांगितलं होतं जे काय लागेल ते सगळं मी देईन, पण आपण पाहतो एकट्याने केल्यावर त्याला महत्व राहत नाही. म्हणून ज्येष्ठ नागरिकांनी मला एकट्याला न मागता सगळ्यांकडून थोडं थोडं घेऊन हे कार्य केलं आणि याला चांगलं नाव दिलं, त्याबद्दल सुद्धा आपलं धन्यवाद मानतो. आपण यापुढेही असेच चांगलं कार्य करत राहा, एखादी ट्रिप काढा, चांगलं म्हणजे हसून खेळून राहिल्याने नक्कीच आरोग्य चांगलं राहतं, मन प्रसन्न राहतं आणि आपलं काम जास्त होतं आणि वय सुद्धा आपल्याला वाटत नाही आपण का ज्येष्ठ झालेला आहात. आपण खरोखर तरुणांना लाजवेल असं काम करता. आज आम्ही पाहतो तरुण मुलं त्या मोबाईलच्या नादी लागून काम कमी करतात, पण आपण अत्यंत चांगलं काम करता. एकदम म्हणजे तुमच्याकडे पाहून तर आम्हाला ऊर्जा येते खरोच. हे जर इतकं काम करतात तर आम्ही किती केलं पाहिजे. तर असं तुमचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी असतं, यापुढेही मार्गदर्शन असू द्या आणि आपला संघ ह्या नगर जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात कसा गाजेल यासाठी आपण प्रयत्न करावे. त्यासाठी आम्ही जे जे लागेल ते नक्कीच आपल्याला देण्याचा प्रयत्न करू. आणि आपलं परत एकदा मी सर्वांचं अभिनंदन करतो. सर्वजण आला, माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, गुरुवारी असतील, सर्वांनी आम्हाला साथ देता, त्यामुळेच आम्ही इथपर्यंत जाऊ शकतो, हे आम्ही विसरून चालणार नाही. तर आपलं असंच आशीर्वाद आमच्या मागे राहू द्यावे एवढी विनंती करतो आणि थांबतो.
माजी उपमहापौर अनिल बोरुडे म्हणाले की श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून प्रभागामध्ये एक चांगलं काम उभं राहिलं आहे. या माध्यमातून सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत आपलं कर्तव्य पार पाडलं जातं. ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून समाजामध्ये चांगल्या विचाराची देवाणघेवाण होत असते. मी समाजामध्ये काम करत असताना ज्येष्ठ नागरिकांचं मोलाचं मार्गदर्शन लाभत आहे. या माध्यमातून काम करण्याची ऊर्जा मिळत असते, असंही ते म्हणाले.
ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भीमाशंकर लांडे म्हणाले की भुतकरवाडी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना एकत्र करण्याचं काम कैलासवासी निवृत्ती नाना लांडे यांनी खऱ्या अर्थानं केलं आहे. आज त्यांच्या स्मरणार्थ माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी त्यासाठी भव्य दिव्य अशी कार्यालय उभे करून दिली आहेत. त्याचबरोबर माजी उपमहापौर अनिल बोरुडे यांनी ज्येष्ठ नागरिक संघाला 2 कपाटे टेबल दिले आहेत. तसेच माजी नगरसेवक रवींद्र बारसकर यांनी कार्यालयात बसण्यासाठी 15 खुर्च्या दिल्यात. तसेच माजी नगरसेविका वंदना ताठे यांनी ज्येष्ठ नागरिक संघाला 11,000 रुपयांची मदत केली आहे. आता ज्येष्ठ नागरिक संघामध्ये सुमारे 110 सदस्य झालेत. यांच्यासाठी वर्षभर विविध सामाजिक उपक्रम आणि धार्मिकतेची सहल काढण्यात येत असते. ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून सर्वजण एकत्र येऊन समाजाच्या कल्याणासाठी काम करत आहेत, असंही ते म्हणाले.
प्रत्येक जण जो तो आपला आपला स्वार्थ पाहतो, अहंकार आहे. मला असं विचारलंय, मला त्यांनी विचारलंय, मला त्यांनी टोचलं नाही, हे काय? अरे समाज कार्य वेळेस पूर्ण वाहून घ्यावं लागतं, तन मन धनाने तर कार्य. आणि ही सेवा म्हणजे ईश्वर सेवा आहे. ईश्वर दुसरीकडे कुठं नाही, सर्व माणसालाच ईश्वर दाडलेला आहे. जिथं आत्मा तिथं परमात्मा, ही आमची भावना आहे. अहो म्हाताऱ्या माणसाची सेवा करणं ही म्हणजे ईश्वरची सेवा आहे. अहो ती असह्य झाली असतात. आज हे ऑफिस म्हणजे फार मोठे बसण्याचं ठिकाण आहे. आज प्रत्येकाकडे म्हातारपणी बहुतेक सारखं वेळ असतो, पण बसायला जागा नसते. आज मला XYZ व्यक्तीकडे जायचं, पण मला चित्त पण त्याला वेळ आहे का नाही? मला वेळ पण त्यांना आहे का नाही? संकोच वाटतो. तो ही हक्काची जागा झाली. आज आमच्या बाबासाहेब वाकळेंनी मनावर घेतलं, ही जागा करून दिली, हक्काची जागा झाली आणि ती कायमची आहे. ज्याला वेळ असतो त्यांनी घेऊन बसायचं. अहो एकत्र आले, विचार देवाणघेवाण होते, प्रेम वाटतं, आपुलकी वाटते, अनेक कित्येक प्रश्न सुटतात. सारे प्रश्न आर्थिक सुटतात, आर्थिक असतात नाहीये, वैचारिक सुद्धा अनेक प्रश्न असतात घरामध्ये.
या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भीमाशंकर लांडे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, विलास ताठे, अंबादास बेंद्रे, गणपत हेंगे, विश्वनाथ जाधव, संभाजी काळे, दिनकर देशमुख, रत्नमाला लांडे, चंपावती जगताप, कन्हैयालाल चरोडिया, दत्तात्रय भगत, पांडुरंग धरम, बाबासाहेब भिंगारदिवे, मणिराम सावरकर, चंद्रशेखर सत्रे, रमेश मुसळे, सुनील काळे, रघुनाथ कोतकर, मनोज लांडे, मनोज ताठे, विजय चितळे, शिवा आढाव, साईनाथ कावट, डॉक्टर हरदे, विजय महादर, लक्ष्मण शिंदे, सौ तुंगार आदी उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.